लोकअदालतमध्ये निकाली निघाले 1032 प्रकरणे, एकूण 25,64,590 रुपये वसूल. बार्शी टाकळी दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली प्रकरणे निकाली काढण्यासाठी शनिवार 13 सप्टेंबर रोजी लोकअदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोकअदालतमध्ये एकूण 9637 प्रकरणे दाखल करण्यात आली होती. त्यापैकी 1032 प्रकरणे निकाली काढण्यात आली. या प्रकरणांमधून 25,64,590 रुपयांची वसुली करण्यात आली. या प्रकरणात दिवाणी, बँक वसुली, धनादेश उडाल्याची प्रकरणे, करासंबंधित प्रकरणे तसेच इतर प्रकरणांचा समावेश होता. लोकअदालतीसाठी एक पॅनल तयार करण्यात आलं होतं. यामध्ये पॅनल प्रमुख दिवाणी आणि फौजदारी न्यायाधीश मोहन केकुरे, पॅनल सदस्य ॲडव्होकेट अकलीम खान, सहाय्यक अधीक्षक MM वाघ, सहाय्यक अधीक्षक PM Balinge, Nitin Mule, Vishal Billewar, बार असोसिएशनचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट SS Gadling उपस्थित होते. तसेच प्रशांत मुरोदे, शुभांगी ढोरे, विजय तायडे आणि न्यायालयातील इतर कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांनी काम पाहिले. Dhumakul Maharashtra News, Pradeep Gawande, Akola जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.